भैया कुठून
काय म्हणताय?
कुठून आहेत?
इथलाच आहे.
जिल्ह्यात आहेत का?
हा.
नाही, MS 13 दिसली म्हणलं बाहेरून आला.
नाही, पंढरपूरचा आहे मी प्रॉपर, पण इथंच राहतोय आता सध्या तरी.
हा, नाही व्हिडिओ ते बाहेर आम्ही पण म्हणजे पण थोडंच ते.
हां. कुठं बनवता तुम्ही?
तिथं बीडचाच आहे मी.
कसले व्हिडिओ बनवता तुम्ही?
आपले रीलचे.
दाखवा ना चॅनल. इंस्टाग्रामवर का यूट्यूब?
इंस्टाग्राम. असे बनवतो बघा.
हां हां. कॅमेरा हे हेल्मेटला मोबाईल लावून का?
हेल्मेटला मोबाईल लावून. हा, कॅमेरा नाही ना. आता शिक सुरुवात झाली नवीन.
अच्छा.
हा, आपल्या आयडीचं नाव आहे.
नाव काय? हे टाका, ह्याच्यात टाका. 5000 झालेत ना, खूप आहेत ना सर फॉलोअर्स.
हा
फॉलोअर्स खूप आहेत ना तुमचे.
हो, कमी झाले ते 6400 होते.
रेग्युलर बनवताय का व्हिडिओ?
हा.
म्हणजे तुम्हाला यूट्यूब ते चालवायचा असं काही प्लॅन आहे का तुमचा?
हा, चालू आहे.
मग सोबत करायची का राईड कुठं तर जायचं ते? आहेत का अजून कोण?
नाही, एकटाच आहे मी.
मी पण एकटाच आहे म्हणून मी पण हुडकायले कोणाला तरी सोबत.
हा, आता बीडचाच, प्रॉपर बीडचे आहेत का?
हां.
कुठं?
दांडेनगरमध्ये इथं आत राहतोय.
हा, तुमची ID द्या ना.
मी फॉलो टाकले तुम्हाला.
टाकलंय का?
हां, व्लॉगर शिव म्हणून आहे. मी आता 3 दिवस झाले, नवीन वर्षापासून सुरू केले.
हा हा, आले आले.
हां. आज पहिल्यांदाच कॅमेरा लावून गेलतो मी इथं 360 आहे.
हा, ते ते पण कॅमेरा बघितला मी.
हां.
हा,
हे पण आताच मागवलं, 2च दिवस झालेत.
ते किती आता एक?
ॲक्शन 5 प्रो हे आहे 46,000 रुपयाचा.
आणि ते 360 किती? 3, 4, 5.
ती 40,000 X3 आहे.
S हा हा,
त्याला 2 वर्ष झाली घेऊन. हां.
ते म्हणलं बघा. नंबर पण द्या तुमचा.
तुम्ही कुठले प्रॉपर?
मी तर वरवटीचा, रेल्वे स्टेशनच्या पुढे आहे गाव.
अच्छा.
4-5 किलोमीटर आहे.
हां, इकडं कुठे चाललेला?
इथं पेट्रोल टाकाय आलतो, तुम्हाला हरणा वाजीला तुमच्या मागं आलो.
मला वाटलं दुसऱ्या कोणाला दाखवणार, मी दिसलं परत आरशात, मग मला कळलं तुम्ही मला चालवलाय.
हा नाही, पेट्रोल टाकायला आलतो आम्ही.
हां हां.
सांगत जाईन मी फ्री टाइम मध्ये कुठं बाहेर जायला असल्यावर.
हां, चालतंय. कॉल करत जावा, मी कायम फ्रीच असतोय.
हो.
अजून दुसरं कोणतं आहे तर बघतो मी, तुम्ही पण बघा असलं कोणतं, दोघं तिघं जण असले मी बाहेर आहे काम.
हा, तुम्हाला आलो.
हा आला. काय नाव आहे तुमचं?
सचिन कोटवे.
सचिन कोटोरे. थांबा, फिटच करायच्यात. टाक का नाव इथं.
नाव टाकलं कॉलेज.
ओके.
आपलं काय?
हां.
आपलं नाव काय?
माझं नाव शिवराज, शिवराज बागल.
बागल ना?
हां, बागल.
राहायला इथंच आहेत का आता?
हां, इथंच आहे आता.
ठीक आहे.
चालतंय.
लावतो फोन मग.
फोन लावा. हां, तुमचं काय नाव?
विशाल न्याहाळे.
हां, ते तुमचे मित्र आहेत का?
हा, चालेल.
हां, चालतंय. हॅलो हॅलो.
येऊ का बाहेर?
हां.